तयारीला लागा, सजवा आपले बाप्पा आणि जिंका मन आणि बक्षिस दोन्हीही. काय मग घोटी इगतपुरीकरांनो, गणपती बाप्पा मोरया! आपले लाडकी बाप्पा येण्याची आतुरतेने वाट पाहतोय ना सगळा तालुका? मग तयारी झाली का? कारण My ghoti my dreams घेऊन आलंय तालुकास्तरीय घरगुती गणपती आकर्षक सजावट स्पर्धा. ही स्पर्धा केवळ बक्षिसांसाठी नाही हं, तर आपल्या संस्कृतीच्या जपणुकीसाठी आहे. आपल्या घरच्या बाप्पाची सजावट, आपला जिव्हाळा आणि आपली कला जगाला दाखवण्याची हीच योग्य संधी. यंदाची बक्षिसांची यादी: चार विजेत्यांसाठी चार ट्रॉफ्या, एक पैठणी साडी, एक फॉर्मल शर्ट, रोख रक्कम, लक्ष्मी गणेशांची पावलं, म्हणजेच एकूण आठ भव्य बक्षिसं फक्त तुमच्यासाठी.
स्पर्धा सुरू होईल 27 ऑगस्ट पासून ते 6 सप्टेंबर पर्यंत.
फक्त एवढंच नाही बरं का, यावर्षी आपण हाताने बनवलेल्या मूर्तीसाठी देखील खास बक्षिसं देणार आहोत. म्हणजेच तुमच्या मेहनतीला आणि श्रद्धेला योग्य तो मान. आता काय करायचं बरं? तुमच्या घरच्या बाप्पाच्या सजावटीचे फोटोज आणि व्हिडिओज आम्हाला दिलेल्या नंबरवर पाठवा. स्पर्धा फक्त इगतपुरी तालुक्यासाठीच मर्यादित आहे बरं. तर चला मंडळी, तयारीला लागा, सजवा आपले बाप्पा आणि जिंका मन आणि बक्षिसं दोन्हीही. गणपती बाप्पा मोरया!